थेंबे थेंबे तडे साठे पण काही लोकांच्या भावना होत्या की ढगपुटी माझ्यामुळंच होत असल्यामुळे सगळीकडे महापूर येत आहे त्याचं असं एक आहे की तो मी सांगतो हा विचार जो शरद जोशींनी ज्या विचाराची पेरणी केली तो विचार निश्चितपणाने आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत तो तिथं कुठेही आम्ही निश्चितपणानं थांबणार नाही एक आहे की रविकांत असेल मी असेल किंवा भगवानराव असतील अलीकडे वैभवराव त्या विचाराशी आधी भक्कम आहे आम्हाला पदं मिळाली पण आम्ही विचाराशी कधी फारकत घेतली नाही शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत असताना कुणाची मूल हिजा आम्ही निश्चितपणानं ठेवली नाही आणि नव्या दमानं या महाराष्ट्रामध्ये ही शेतकऱ्यांची चळवळ आम्ही बांधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि निश्चितपणाने आम्ही बांधणार एक आहे की काही लोकांना असं वाटत होतं की माझ्यामुळं सगळं आहे परंतु असं कधी असत नाही सगळ्यांच्या मुळे सगळं असतं सगळे असल्यानंतर खऱ्या अर्थानं एखादं वैभव उभा राहत असतं सामान्य माणसाला एक आशाचा किरण निर्माण होत असतो थेंबे थेंबे तळे साठे पण काही लोकांच्या भावना होत्या की ढगफुटी माझ्यामुळेच होत असल्यामुळे सगळीकडे महापूर येत आहे पण हे काही ढगफुट्या सातत्याने होत नसतात अनेकांनी चळवळीमध्ये जीव वाळून टाकला अनेकांनी अंगावरती गुन्हे घेतले अनेकांनी पोलिसांचा प्रचंड मार खाल्ला त्या कार्यकर्त्यांच्या रक्ताच्या थेंबातून खऱ्या अर्थाने ही चळवळ उभा राहिली होती आणि ही चळवळ आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवण्यामध्ये रात्रीचा दिवस केलेलं होतं आणि कार्यकर्त्यांनी केलेलं होतं हे काही कुठल्या अपेक्षेनं आले नव्हते सदाभाऊ खोत त्याला काही लोक मंदात पद मिळालं म्हणून बाजूला झाला अरे मला पद मिळायचं असतं तर मी आज तुमच्यासमोर एक गुपित संपतो माडा मतदारसंघाची ज्यावेळी लोकसभेची जागा वाटपचा तिढा निर्माण झालेला होता त्यावेळी मुंडे साहेबांच्या घरी आम्ही सगळी बसलेलो होतो त्यांच्या ऑफिसमध्ये आणि एक प्रस्ताव माझ्यासमोर आला की महादेवराव जानकर साहेबांना त्या ठिकाणी आम्ही ती जागा आपण देऊया आणि सदाभाऊ तुम्ही आत्ता लगेच लोकसभा झाली की विधानपरिषदेच्या निवडणुका लागणार आहेत तुम्हाला आम्ही सहा वर्ष आमदार त्यावेळी स्पष्टपणानं मी भूमिका घेतली की मला शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी लढायचं आहे शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढून आम्हाला सभागृहामध्ये यायचं आहे विधान परिषद तुम्ही माझ्यावरलात द्या अरे पदं मिळवायची असती सहजरित्या तर त्यावेळी मिळत होती माडा लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकीचा विजय त्यावेळी दोन हजार चौदाला मोदी लाट होती जर मी कमळ चिन्ह घेतलं असतं तर सहजरित्या मी माडा मतदारसंघातून खासदार झालो असतो परंतुच मी त्यावेळी ए बी फॉर्म भरला आणि संघटनेच्या ए बी फॉर्मावरती चिन्हावरती त्या ठिकाणी मी खासदारके लढवली कमी मतानं आम्ही पराभूत झालो म्हणजे पदासाठी ते केलं नव्हतं आणि आमदार झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये निर्णय आम्ही अनेक घेतले पायाला भिंगरी बांधून आम्ही महाराष्ट्रभर फिरलो कार्यकर्त्यांना जपण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून मला वाटतं की मला काही कुणावर टीका करायच्या राहील आणि ही शेतकऱ्यांची पालखी किंवा ही पताका शेवटच्या श्वासापर्यंत घेऊन आम्हाला पुढं जायचं आहे काम करत राहायचं